महादेव मंदिरच्या ह्या सभागृहाच्या भूमिपूजन कार्यक्रमाला ह्या ठिकाणी उपस्थित असलेले त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आमचे नेते, भारतीय जनता पार्टीचे धाराशिव जिल्हा उपाध्यक्ष माधवजी पवार साहेब आणि यशवंतनगरच्या ह्या सभागृहाचं भूमिपूजन करायचं आणि त्याला कोणाला बोलवायचं, हा मला वाटतं का 4 वाजता सगळं कार्यक्रम आम्ही ठरवलं. 3:30 वाजता आम्हाला पत्र मिळालं आणि 4 वाजता आम्ही ठरवलं. आणि सर्वप्रथम माझ्या डोळ्यासमोर जर नाव आलं असेल तर ते उमाकांतराव माने. कारण उमाकांतला मी लहानपणापासून पाहतो, त्या भागातलं काम करायची त्यांचं एक ती वृत्ती होती आणि त्यांच्या प्रयत्नातनं हे झालेलं सगळं मला इतिहास पूर्ण माहिती आहे, पण सांगता येण्यासारखं आहे. आणि त्यामुळं मी पहिलाच त्यांना फोन करायला सांगितलं. मला वाटलं विष्णू चव्हाणला सांगायला लावलं की उमाकांतरावचं, अध्यक्ष साहेबांना सांगितलं उमाकांतरावचा नंबर पाठवा आणि मी ह्या ठिकाणी त्यांना ह्या ठिकाणी बोलवलं. तर ह्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी उमाकांतराव माने नेहमीच आम्हाला मार्गदर्शन करणारे आणि आमच्या विनंतीला मान देऊन प्रत्येक आमच्या कार्यात सहभाग घेणारे माझे गुरु आदरणीय प्राध्यापक इंगळे सर, आमचे मित्र रफिक पटेलजी, भारतीय जनता पार्टीचे मुरुम शहर अध्यक्ष गुलाबराव डोंगरे, राघू शिंदे, सागर पाटील, आमचे मित्र अमृत मंगरुळे, अमृत होनाळे, सुरेश मंगरुळे, एका ठिकाणी बसल्यावर तसं बोलत विशाल होनाळे आणि ह्या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीच्या मला वाटतं आमच्या भागातील पहिल्या ग्रामपंचायतच्या सरपंच सौ अनिताताई जाधव, नुकतीच ज्यांची बंजारा विकास महामंडळावर नियुक्ती झाली त्या आमच्या भगिनी पिंटू राठोड, हां राणीताई राठोड आणि ह्या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे सर्व मित्र, ज्यांनी ह्या कार्यक्रमाचं नियोजन केलं ते ह्या भागातील आमचे मित्र इंगोलेजी, विष्णू चव्हाण, मला वाटतं यादव, ह्या भागातील सगळी आमची मित्रमंडळी, आमचे सर्व युवा मित्र आणि ज्यांच्या प्रयत्नातून हा कार्यक्रम ह्या ठिकाणी होतोय ते ह्या भागातील आमचे सर्व नेते, भारतीय जनता पार्टीच्या या भागातील आमचे नेते दिलीप निलवडेजी. आजच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं यशवंतनगरमध्ये येऊन एक सभागृहाचं भूमिपूजन करायचं मान मला मिळाला. मी खऱ्या अर्थानं भाग्यशाली आहे. यशवंतनगरमध्ये येणं आणि काही काम करायला मिळणं, कारण खऱ्या अर्थानं यशवंतनगरच्या ह्या लोकांनीच मला नगरसेवक केलं.
मला आठवतं ते पहिला काळ 2001ची ती निवडणूक आणि कोण कुठं तुम्हाला उमाकांतरावचं मोठं धरावं या भागात आणि कुठं जाऊन निवडणूक लढवणं एवढं सोपं नव्हतं. पण मी यशवंतनगरमध्ये आलो, ह्या तिथं तुमच्या झाडाखाली बसलो, एक प्लॅस्टिकचा सवाळा आणला होता आम्ही घरनं, आम्ही स्वतःच आम्ही तो अंतरला आणि सांगितलं की मी निवडणुकीला उभारलं. काही काही लोक आमच्याकडे ह्या भागातले काम करणारे होते आणि त्यांना सांगितलं, ते म्हणले की पण मी म्हणलो मी उभारलं, मी व्यापारी आहे, दिलेले शब्द पाळतो, नुकसान होऊ दे फायदा होऊ दे, ते राजकारण बाजूला गेलं, तुम्हाला जे जे करतो म्हणलं ते करतो. मला वाटतं ह्या टाक्या पाण्याच्या पहिला आपण बसवल्या. मुरुम शहरात पाण्याची टाकी मोठी होती, उगं पाणी सांडत होतं पण लोकांना मिळत नव्हतं. आम्ही हे पाण्याच्या टाक्याला पैसेच नव्हते नगर परिषद, हे टाक्या उकडून आणल्या कुठे आणि आम्ही आणून बसवलो. आणि ह्या टाक्या आजही मला इथं आले की मला माझ्या कामाचं ते हे दाखवतात की मी ह्या ठिकाणी आलो आणि हे काम या ठिकाणी केलो. आणि सर्वप्रथम भारतीय जनता पार्टीत प्रवेश केल्यानंतर मला वाटतं पहिली सभा आम्ही यशवंतनगरमधल्या ह्या भागात घेतली आणि त्या सभेला जे जे उपस्थित होते, ज्यांनी ज्यांनी डोळ्यातनं पाणी काढून मला सांगितलं त्या सगळ्यांना पुढे त्रास झाले हेही मला माहिती. ज्यांना ज्याला त्रास झालं ते काय त्रास झालं ह्याची कल्पना मला आहे, पण माझ्या परीने जेवढं जेवढं करता येतं मी त्या सगळ्यांसाठी वेळोवेळी.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, हो एक मिनिट
अनिता जाधव यांचा सत्कार
गावातर्फे मी दोघं बरोबर
मामा इकडे बघ.
कविता जाधव करतील.
कोण न का बोलणार.
सरांचा सत्कार राहुल चव्हाण करतील.
हां तोरे मामा इकडे बघा मामा.
पहिले ते मंदिराची पावती काढून घ्या त्यांच्याकडनं, आज म्हणतात तिथं.
सुरेश मंगरुळे यांचा सत्कार.
थांबा सुनील, थांबा सुनील, थांबा सुनील. हां जावा सर, मार्गे मार्गे दुसरं.
सागर पाटील यांचा सत्कार करते अशी त्यांना विनंती करतो. शाहू शिंदे यांचा सत्कार सुधीर गायकवाड करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
सुधीर गायकवाड.
एक मिनिट.
या हो.
बघा मामा इकडे.
शाहूचं करा, सुधीर शाहूचं करा.
होय.